अहो बाबा तू टेन्शन नको घेऊ ना, तसं काहीच नाही, समजा चांगलं आहे ना. तुला कोण चांगलं आहे एवढं? खोटं नको बोलू माझ्या संग. हा मग तुला वाटते मायापासून लपवतो आहे ना, लपवतो मायापासून, अजूनही लपव. अहो एक फोन करत नाही, चांगलं नाही. त्या रोज मी फोन नव्हता केला का तुले? हा आणि तरी मला काहीच चांगलं नाही. हा आणि लगे मला म्हणत मी घरी आव निजे राव, कोणी नसतो हो तू, कोणी नसतो. हा एवढा मोठा उदाळा धंदा करतो, हा आणि कोणी नसतो तू. हा पाय हो मा, धंदा तर करावंच लागते आणि त्यात काय आहे मग? आणि तुला तर माहित आहे धंद्यान गिंद्याले का मी का बघ बघतो काय? हा तसं नाही म्हणत मी. हं? एवढं सारं केलं, हा पाहुणा तर आला दिसला नाही सकाळपासून. हा कुठे गेले? हा आता साजरी बोलतोच मी, हा सोडत नाही या बरीनं, साजरी म्हणतो म्हणतोच तिने काय पाप केलं माप लेखीनं का कोणत्या जन्माचा सूळ उगवून राहिली, तिने एक दिवस सुखाचा देत ना. हा म्हणतोच मी, बघू दे फुगला पाहुणा तर मला काय त्याच्याकडे खार राहा लागते काय? हा साजरी बोलतो चालली जातो माघारी, काल नाही बोलत नाही बोलला आयुष्यभर मा संग, मला काय घेणं आलं? यापर्यंत मग किरायतच नाही मी. हा काय काय काम असं असतं, असं असते का कुठे? हा हा काही काम धंदा केला असता, त्याच्यात लास आला असता, त्याच्यात पैसा गेला असता तर अं, वाटलं असतं की जाऊ दे बाय. हा हे असं, हा हे असं काही बरोबरची गोष्ट आहे का? दोन लेकराचा बाप झाला तरी अजून काही स- नियत बदलतच नाही गिरा. हा आयुष्य मातीत घातलं मालेकीचं. मा तू नको काही म्हणू, काही म्हणू बोलू गेलू नको तू, राहू दे. हा राहू दे, तू काय म्हणतो, तू नको म्हणू, तो म्हणला तर अजून फुगून बसतील. हा काही नको म्हणू, राहू दे. आता काय मा जाऊ दे. हं, काय हो मा पैसा गिसाचं काही वाटत नाही मला, जाऊ दे. आ जायचं काय नाही, पैसा होय तो. हा, म- म- मी काय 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 लुळी लंगडी हो काय? हा? माया धमक बी आहे, मी कमवतो सबन पैसा, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त साजरी राय अन अडी पडील माघारी येत जाय. हा मग पोरगं वागवेले. <laughs> मग आले तर जसं फोन करून, हा फोन करून आले नाही. लय पूर्णाची दाय टाकत होती का माझ्यासाठी? हा मुद्दामून फोन नाही केला आम्ही. अं, मनोहर म्हणे म्हणे पहिले फोन लावतो म्हटलं खबरदार लावशील तर म्हणलं पाहुण्याला तर अजिबात लावू नको म्हटलं. हा सारे आपण जायच्या पहिले सावरा सावर करतात आणि भल्ले म्हटलं उसना हसू आणून चेहऱ्यावर हसून आपलं स्वागत करतात. हा अंदरला लपून ठेवते म्हटलं बाई आपलीच. हा सांगत नाही असे वशी माहेरातले कायसाठी असतात हो? हा कशासाठी असतात माहेरातले? हा सासरचं दुःख सांगायसाठीच ना, ते बी आमच्यापासून लपवत, मग काय कामाचे आम्ही? हा मा काही दुःख घेत नाही. काय तर दुःख आहे मला त्या पाहिलं नाही का? हा मा सासऱ्याचं मला उत्सुक तरी दुःख आहे का, नखाचं का आनंदाचं दुःख आहे का, काचं दुःख आहे मला? आणि त्या पाहुण्याचं काही दुःख नाही, काही दुःख नाही, जाऊ दे मा. काही ना काही तेळेल गुण राहते सांगा, तसाच आहे तो, दुसरं काही नाही. हा जाऊ दे, भले पस्तावेला आहे, भले पस्तावेला. मी तर साजरी बोलून राहील ना तर खालची मान वर नाहीत करत मा पुढे तर. हा अं, तेली आता त्याचं वाटून राहिलं, पण आता काय करतील? हा ते कसं असते, पाणी होय हातचं निसटलं निसटलं पैसा म्हणजे का तू सोपी गोट राहते? हा पाण्यावानी जाते पैसा. हा ते काय काय झाली चूक तेच तसं नव्हतं मा, तिला काय वाटलं आता ते काय आता ते काही बरोबर नाही, पण मी काही त्याच्यावर झाक नाही झाकत, पण तुला गोष्ट सांगतो त्याची.
त्याला काय वाटलं की मा आता पिंकी जशी दहावी आहे, हे आहे, आता पैसे जसा- पैसा तर मायला तेवढा असला तेवढा कमीच आहे. हा, तर जसं इरगिर करायची होती वावरात, तर त्याला वाटलं जसं की मग असं हे, अं, त्यात येईन काही पैसा असं वाटलं. पण ते आता ते का बरोबरची गोठ आहे का? जाऊ दे, त्याची बुद्धी त्यात लोक चालली, ते तसे वागले. मग आता आपण आपलं अं, हे नाही करायला पाहिजे काय? जाऊ दे, चल बरं, बस बरं जाते दारात. माय नंदा म्हणतील, माय बाई मायले की काय फुसू फुसू गोटी करून राहिल्या घरात, त्या बसल्या तर ती. चल, मी नाही बसत, मला तर कोणासंग बोला नाही वाटून राहिलं न काहीच नाही. सांग माय बाई, एवढं मोठं घर आ सबर आणलं का हो? आणि तो का होतं सफान गिपाचं काय केलं होत्या त्याच्याच तर ते ठेवला मा. हं. म- म्हणजे म्हणत घेऊन जा म्हणत ते, पण ते म्हटलं नाही तरी आम्हाला इकडल्या घरात ठेवायला जागा नाही. म्हणलं राहू द्या, ते दोघंच दोघं आहे तर त्याच्याच घरी कोणते लेकरं बाकरं नाही खराब करतील का काही. म्हणलं राहू द्या चा तेच हा हं वा बसत जा म्हणलं तुम्ही. ते झाकून ठेवला माते ना, ते नाहीत वापरत ते बाई नाही म्हणे, म्हणे नाही आम्ही नाही वापरत म्हणे तुमचा, राहू द्या म्हणे, असं म्हणलं तिनं. पण अं, आमच्या आता जागा नाही ना मग आता सांग आता या ती कुठे ठेवतो ते आणून हं, राहू दे लागून तर तीच फिरेजही नाही आणला नाही. काय बा माय मनोर नाही एवढ्या यानं दिला होता तुले. किती ते सुसमी भांडली माय त्याच्यासाठी, किती मा पोरासंग भांडली ते तरी मा पोरानं दिला हो माय. तो बी तुले तो बी तुले नाही पुरला, खरंच नाही. नाही बाबा, देवाची फिटिंग साज आता तुले जुन्या घरातली फिटिंग आता या बाहेर अशा मोकळ्या हिच्या तेवढा महागाचा फिरीत लावशील आणि जायला गेला तर मग मग काय करशील? मी का अति राहणारी हाव का? अव पाय मी बारा महिन्याच्या आत जातो किंता ती. मग मी का तुले काय काय का तूच पोरगी हाव मी अं? मी का बसल्या जागेवर खातो का? जे गेलं ते तर वापस घेतोच मी. पाहिजो पुढे एका वर्षात मी अं, जातो की नाही नया घरात जातोच मा. मग काय आहे तर काही लावतं म्हणून तर मी कोणतं सामान इकडे तिकडे करून नाही राहिली. तू टेन्शनच नको घेऊ. हा चला आता ती दारात बसू घंटाभर, साजरं नाही वाटत. ते आशाबाई बसेल आहे, चतुबाई आहेत, मंदा येलाय मा, मंदा येलाय ते शांताबाईच्या घरी जायला ते नाही तर मंदा येलाय. असं का? अं, उन्हाळ्यात आले का काय काय कायसाठी आले माय? ते ते काही म्हणला का तो नंदाईनं म्हणलं का भावाला काही बोलला का तो नंदा का भावाचीच झाक झाकले? बहिणीनं तर भावाचीच बाजू घेतली शी. नाही व मा, लय बोलल्या मग आशाबाईनं. मा तुला माहित नाही काही आता म्हणशील गिनशील कोणाला काही हा म्हणू नको माय. हे बाय आशाबाईनं मा पोरीची शाळेची एका वर्षाची फी भरली, ट्युशनची एका वर्षाची एक खट्टा फी भरली. मग माझ्या नंदाला साजरा आहेत नाही तर बोलशील त्या पाहुण्यावरून त्याच्या बहिणीला काही. हा तर पाहुण्याचं अलग आहे पण माझ्या नंदाला साजरे आहेत बरं. मग माझ्या देराने एका मुठ्ठीनं पाच लाख भरले ना, वावराचे कागद वापस आणले. मग घरातले लोक साजरे आहेत त्या त्या पाहुण्याचा राग त्याच्यावरच काढशील मग म्हणशील म्हणून गिरतले काही म्हण नको. त्या ततून आल्या मग स्वतः गेल्या लागे फी भरली मापुरीची, नाही तर मापुरीला कायची ट्युशन लावली होती. म- महिना झाला ट्युशन सुरू झालेल्या लेकरायच्या, मापुरीला आता लावली ट्युशन. मग अशा बहिणी लावली ना, फी भरली म्हणलं ते ना आणि खट्टा भरली, स्वतः जाऊन भरली म्हणलं. महिना काय लोकांसारख्या नाहीत.
ओ का हो? नाही साजरे आहेत हो माहित आहे, साजरे आहेत. नाही मी काले म्हणतो बाई काही नाही. नाही मी नाही म्हणत काही माय, एवढा तुला मदत करतात, मी काले काही म्हणू माय व जीव खवळला मी ना, दुसरं काय व असं वाटलं. आता तोही काळजीच नाही बाई, साजरं घडी बसली मा मीनाच्या संसाराची असं मला वाटत जात जाय. मी असं ऐकलं हे मला वाटलं माय मा पोरीच्या जीवनात का देवानं सुख म्हणून लिहिलंच नाही का व, असं वाटलं म्हणाले. मी काले तर आनंदायला काय काय म्हणू माय, त्याला नाही म्हणत काही. अ, म्हणूही नको नाही तर त्या पाहुण्याच्या वरून राग त्या मानंदाईवर काढशील. मानंदाला साजरे आहेत, माझी जीवाला जीव देतात, मग काय नाही काय कमी पडत देतात त्या मला काचेच नाही. जय बस त्याच्या जवळ आता घंटाभर आणि ते तोंड सारखं कर, साजरं नाही वाटत, तेली खराब वाटते. मग त्या बी लय बोलल्या लय बोलल्या भावाले, त्या बोलल्या नाही असं नाही, लय बोलल्या अशा बाई तुला माहित आहे बोलायला बसले की कमी नाहीत, लय बोलल्या त्या. पण आता काय करतील, आता झाली चूक, आता चूक कसं असते मा, आ सरप गेल्यावर फरकांडीवर रट्टे मारून काही फायदा आहे काय? गेला तो वखत निघून, हाच ते नुकसान झालं आता. आता काय मग ते का बसा तेच ते तेच ते र- उगाडत काय करतं. हा काय लय काय म्हणलं हे गेलं, गेला माणूस घरातून निघून, हा तर काय करशील मग? हो माय बापाईले लेक तर लागतेच, घराले छप्पर तर पाहिजेत. अं, तर पाहुण्याले सोडत नाही मी, बोलतो तर बोल बोलतो म्हणजे बोलतोच मी, नाही जाब ते विचारतो मी, बोलू कायले पण जाब विचारतो की तुम्हाला सुखानं राहू द्यायचं नाही का मला लेकीले, एवढं तर म्हणतोच मी. काय करा बाई माय काय मग हे मनोहर अ, मनोहर इकडे इकडे यानं सांगलं अशी.
काय हो बाई, आलो आलो.
का रे तुला काय गरज होती मायले सांगायची? तुला म्हणलं होतं ना शपथ घातली होती ना, तुला मायला सांगू नको.
बाई मी काल माले सांगू, तो संग फोनवर बोलून राहिलो तो अन लागे जग्याची मायनं ऐकला, मग ते तिले अं, तिनं ऐकला तर तिनं म्हणलं, तर मग तिच्या संग बोलून राहिलं तर मी जसं तो माय न कुठून ऐकलं मला माहीतच नाही, ते खिडकीची आडी होती माय, मा काही ध्यान नाही, मग तिच्या कानावर गेलं. नाही तर मी माले काल सांगणार मेटाव का मी? हा पाहुणा बोलला नाही बाई मा संग, आमचा काचा राग बापा.
राग काय रे बाबू, कान कोण वाटून राहिलं त्याच तेले, तुला काय राग करणार आहे काय खाऊन राग करतीन तुला, स्वतःच मन आले मन खाऊन राहिलं त्याचं. पाहिलं पाहिलं का बाई त्या बहिणीची आई किती बोलून राहिली. आ आणि मनोरी या बारीनं साजरा नाही बोलला आपल्या संग, असे काय चुकलं त्याचं? हा कोणाच्याही पोरीसाठी मन दुखते. हा आता मनोहरचं काय बोलला नाही तर काय तर बोलला बा, आता त्याचा मनच नाराज आहे. हा तर तो काय आता पहिले येत जाय त्याच्या बहिणीची सारा आनंदी आनंद दिशे त्याले हरिक दिशे, मग तो अजून हरिक करे. हा तसंच असते माय, त्याची बहीण होती सुखी तर तो आपल्या संग साजरा बोलते, त्याच्या बहिणीला आपल्या घरी दुःख असलं तर तो आपल्या संग काय साजरा बोले. हा मुकाट्यानं राय तिच्या मायचं बरोबर आहे. आता कोण नाही मायचं मन दुखते, माय लेकी बेकीसाठी मन नाही दुखत काय? अहो पण मग आपला काय दोष आहे? आपला नाही दोष, पण आपल्या राजाचा दोष आहे ना, आपल्या भावानं कारनामे केली आता तर तसंच असते, वयला संग व्हायला जायते.
ओके ते बाई आल्या. या बाई, बसा ना मामीजी या. अं, हो बसतो ना. बसा मामीजी. सतरंजी आणू का? नाही नाही काय नाही माय, सतरंजी घेत आपण कोणचं पाहुणा हाव माय. काय नाही पाहिजे सतरंजी. तुम्ही बाया खाली बसेल आणि मला काल सतरंजी पाहिजे. मी बी बसतो होते तुमच्या जवळच. अहो माय मामीजी काही तुम्ही काळजी नका करू असं तर काही म्हणत नाही मी. हं तुमच्या पोरीची काळजी माय आमच्यापेक्षा जास्त तुम्हालाच आहे. पण फुल नाही फुलाची पाकळी आम्ही बी तिची लय काळजी घेतो माय, तिची लय सोय घेतो. पण आता चुकला हा आमचा भाऊ. हा तर त्यातही त्या लय पश्चाताप आहे बरं बाई. हा तरी बी तुमच्या पोरीला काय दुःख नाही ना माय, काय दुःख नाही आमच्या घरी. आता संसार आहे बाई. आता तुम्ही हल्ली काय तु- मापेक्षा शिल्लक तर तुम्हालाच माहीत आहे माय. मी काय तुम्हाला समजावून सांगू, मी तुम्हाला तुमच्या पोरीसारखी. हा नाही हो माय सतूबाई, काय मला समजावून नाही सांगायला काय मला काय माय तुमच्यावर राग नाही हो माय. तुमच्यावर काय राग माय, तुम्ही लेकी बाई. हा तुम्ही जेवढे मा पोरीची मदत करता, जेवढे तिची काळजी घेता तेवढं तर आम्ही घेत नाही हो माय, हे आम्हाला माहीत आहे. हा तुम्ही तेवढं तिचं करता तेवढं आम्ही करत नाही माहेरचं असून, हे आम्हाला समजते. पण मन दुखते बाई पोरीसाठी, दुसरं काय नाही. साजरं झालतं, मस्त झालतं, किती साजरं घर बांधलं होतं, किती खुश होती माई पोरगी. तिची वरात पावल्या जात नाही, ताना लेकरू घेऊन एवढं सारं करते, ऐकूनच बाई माझी छाती धडधड करे. माय माझ्या लेकरू कसंच करत अशीन, दोन पैसे कमायसाठी मरमर करते आणि हा पाहुणा असा वागते. तसं काही नाही मामीजी, आता चूक माणसाच्यानंच होत असते. हा आता देव हाव का आपण माणूसच हाव, मग चुका माणसाच्यानं होतीनच. हा आमचा भाऊ काही एवढा खराब नाही, काही वहिनीला त्रास नाही देत. आता अवगुण वसतातच माणसात काही. आम्ही हाव ना, आम्ही हाव त्याच्या पाठीशी, तुम्ही नका काळजी करू. हो मग अशा बाई सांगलं मा पोरीनं माय तुम्ही मानातीची एवढी फी भरली, हे केलं, सांगलं व माय मला मीनानं. हा बाबाई तुमच्या मांगही माय पोरगी तुमचं नाव काढते म्हणलं, म्हणते मा मले बहीण नाही पण मले दोन दोन देवानं बहिणी दिल्या, माय नंदा मले बहिणीपेक्षा कमी नाही म्हणते. म्हणते ते स्वतः बाई तुमच्या मांग किती कौतुक करते तुमचं, किती सांगते. हास ना माय तुम्ही तशा. हा बहीण नाही करत बहीणसाठी एवढं माय तुम्ही नंदा असून भावजाईसाठी करता. मामीजी हाव ना, आपण समजेजण मिळून होतेच. हा परिस्थिती काय उंचावली असते, एवढं काही मनाला लावून नका घेऊ. आता कायच म्हणू बाई मी, आता आम्ही हाव कानकोंड बाय, आमच्या भावानं चूक केली माय आम्हाला कानकोंड व्हाच लागते. पण माय आ आम्ही आमच्या परीनं त्याची मदत करतोच ना. हे पा मला चक्रा सुरूच असतात बाई. या एका दोन वर्षात तर या गावाची मी पायपीट केली नाही ना, चाललूच हाव. पहिले वहिनीच्या डिलिव्हरी याच्या वेळेस आणि मग दिवस होते ता वागतील, मग डिलिव्हरी झाल्यावर. हा आताही चालूच असतो ना माय, आम्ही ठेवतो ना त्याच्यावर लक्ष. हो माय बाई हो, ते तर मला माहीत आहे माय. हा मला काय तुमच्याविषयी काही मला राग नाही माय, काय कोणत्या तोंडानं राग करू माय मी तुमचा. हा तुम्ही सांगितलं ना, तुम्ही जेवढं करता तेवढं कोणी करत नाही, आम्ही नाही करत तर दुसऱ्याची काय गोट आली तुमच्या बाबतीत काय नाही हो बाई. मन नाराज फक्त मला मा पोरीचं पाहूनच झालं हो बाई, बाकी काही नाही माय. मी काय तुम्हाला काय म्हणत नाही माय, कोणत्या तोंडानं म्हणू.
ओ my बाई, का गप्पाच करता का साऱ्या जणी? चला मला धंदाही करू लागा. मग बसू नाही देत मी कोणाले, सगळे धंद्याला लावतो. <laughs> मा चल उठ बरं, उठ, तुला हातचा करा स्वयंपाक साजरा. काल तर बाई आशाबाईने केलता आशाबाईच्या हातचा, मी तर आयतच खाऊन राहिली बाई निरा. मग आता काल ननदच्या हातचा खाल्ला, आता मायच्या हातचा खालतो. मा उठ बरं, कर बरं स्वयंपाक. <laughs> बरीच आहेस हो पोरगी, माय आली नाही तर लागे स्वयंपाकाला लावतो. नाही हो माय बाई, बसा हो बाई. आलाय कुठून आलं की तसंच तर बाई दगदग होते, काय नाही करावं लागत. जा अशी तू. मंदा कुठे गेली? मंदा शेतात गेली ना माय, शेतात. मंदा आता काय गेली, जातो तू शेतात, शेत पाहून येतो म्हणे बाई. बाय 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 बाय, मंदा राणीले लोय शेताची आठवण आली हो. हा बघ पुढच्या महिन्यात ये ना म्हणा निंदेले, आता जाऊन काय करते? <laughs> गेली बाई पिंकी, राणी, श्रावणी ते गेले. बापा रे, फलटणच गेली मग. बस मग आता तिकून कपडे भरून येतात ते. काल रात्री पाणी आलं तर मला अशीनच हो सांगितलं नाही तिले. म्हणलं पाच बाई रस्त्यावर चप्पल घातली तर माहिती ते हिलची. म्हटलं ओ my बाई पाय मोडून येशील, ते साधी स्लीपर ने म्हणलं तुटो कराव. मग काढली ते चप्पल, म्हटलं वावराच्या रस्त्याने चालली ना तू, ते चप्पल घेऊन पडशील म्हणलं. <laughs> मंदाबाई येलाय काय? हो पली मंदाबाई येलाय. चल लाग स्वयंपाकाले, म्हणून म्हटलं लय मोठा करा लागते उलसक नाही. <laughs> मी येतो येतो शांताबाईच्या घरून ताक आहे का पाहतो, मग ताकातलं बेसन केल्या जाते. अहो राहू दे बा, त्या वहिनी घरी नाही, बघाच गेल्या त्या, कुठे गेल्या काय सांगा बाई. असं का? बरं मन करण्याच्या घरी पाहतो ना मग, तिच्याही घरी असते. आणा आणा या सगळ्या गावात हिंडून या आणि घेऊन या ताक, मस्त ताकातल्या बेसन आणि भाकरीच करू आज.